नमस्कार. आम्ही चारही उमेदवार निवडून येणार आहे. आज जे- जिथे काही उमेदवार दिलेत चुकीचे, त्यांच्याही पायाखालची वाळू आज सरकलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की आता किती गर्दी होती आणि लोकांच्या भावना काय आहेत. मग हे आहे सचिन किंवा चेतन हा दोघांपैकी कोणालाही उमेदवारी दिली असती तरी हे विनिंग कॅन्डिडेट आहेत त्या भागातले, शंभर टक्के. हे जनतेला विचारा तुम्ही, चौकशी करा. आमचं सचिनचं गाव साडेचार हजार मताचं गाव, पूर्ण गाव त्याच्या मागं उभं राहिलं असतं आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेला त्याचा फायदा झाला असं. असे चांगले उमेदवार त्या ठिकाणी नाकारून आमच्यावर अन्याय केलेला आहे, खूप मोठा अन्याय. माझा तर परवाचा प्रसंग आहे की मी अजितदादांकडे गेलो, आम्ही सगळे, यशवंतराव गायकवाड होते, राजाभाऊ ढमाले होते, त्या ठिकाणी सचिनराव होते, अं, प्रकाश वाघ होता, नाना पासलकर होते, संजीव खुळावळे होते. दादांना आम्ही परवा दिवशी फॉर्म भरायच्या दिवशी साडेनऊला भेटलो, तिथं माऊली कटके होते. त्या ठिकाणी दादांना म्हणलं असं असं पंचवीस वर्ष काम करतो मी, याची कामाची का हे सांगितले. समोरचा उमेदवार आज आलाय, जो आलाय तो कधी मिटिंगला उपस्थित नाही, कधी त्यांनी पक्षाचं काम केलेलं नाही, त्याला गावाची कुठली माहिती नाही, तुम्ही त्याला पंचायत समिती द्या. ते आरक्षण पडायच्या आधी जिल्हा परिषदेच्या महिला लढवाय तयार होते. मी महिला मागच्या वेळी पंचायत समितीला नाही उभी करणार, यावेळी पण म्हणलं जिल्हा परिषद नाही. मी इतक्या वर्ष पंचवीस वर्ष काम करतोय जिल्हा परिषद लढवण्याकरता, निष्ठावंत आहे मी, कुठले पक्ष बदलले नाही. आदरणीय दादांवर विश्वास ठेवून दादांबरोबर गेलो आम्ही सर्व लोक. आज दादा म्हणले त्याच्यात काय, तुला तिकीट द्या तू. मी दादा म्हणलो सहा दिवस झाले फॉर्म नाही भरलेला, आज तुम्ही देत. काही लोकांनी माझ्याबद्दल सांगितलं असेल त्याची शहानिशा करा, खरं खोटं करा काय, आणि पक्षाचा अधिकार तुमचा आहे तिकीट द्यायचं का ना करायचं, पण चुकीच्या आणि तिकीट ना करणार. अरे मी म्हणले शब्द देतो तुला, तू जा फॉर्म भरायला. आणि तिथनं त्यांनी फोन करून आमदारांना सांगितलं की त्यांना ए बी फॉर्म द्या. आणि मी फॉर्म भरायला गेलो, उशीर झाला होता, फॉर्म दाखल केला अडीच वाजता बारामतीवरून येऊन, आणि तेवढ्यात ए बी फॉर्म माझा विकला गेलाय. तिथं आर्थिक मोठं काय ते देवाणघेवाण झाली आणि माझ्या एक निष्ठावंत कार्यकर्ते खूप मोठा अन्याय झालेला आहे. आम्ही कुठे कधी कुठे पक्ष बदलले नाही ना, दुसऱ्या पक्षात गेलो. मला काल तिथं आवर्जून सांगायचं, तुतारी फॉर्म देत होती, बी जे पी देत होती, आम्हा सगळ्यांनाच तिथं धनुष्यबाण, शिवसेना हे तिन्ही पक्ष, काँग्रेस हे चारही पक्ष आम्हाला देत होते. पण काय झालं असतं, आमची पक्षनिष्ठा नाही असं लक्षात आलं असतं लोकांना. आम्ही पक्षाशी इमानदार होतो. आता पुढच्या काळात आम्ही तिघही ठरवतोय चौघजणं की लोकांचं कौल घेणार आहे, जनता आमच्याबरोबर असेल, आमचं विजयाचं आकडेवारी जुळली तर शंभर टक्के आम्ही लढणार.